गुणगाठी लक्ष्मणिया पंचवटी उठा उठी निघाले.
प्रभू राम. सो सर्व ऐकणारे भाविक भक्त, ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत या सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत करून वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करू. अरण्यकांड आहे की नाही? पाचवा अध्याय, अगस्त्य ऋषीची आणि प्रभू रामचंद्राचा संवाद, विचारपूस आजच्या अध्यायामध्ये झालेली आहे. रावण कसा मारावा, मी राहावा कुठं, खावा काय, देवाचा मालक असून देवाचा तो हा देवाचाही देव, बळिया माझा पंढरीराव, तरी सुद्धा साधूच्या अंकित आहे. देवादी देवासून साधूच ऐकतोय. प्रभू रामचंद्राला माहित नव्हतं का कुठं राहायचंय, कसं काय करायचंय, कसं मारायचंय, कोणतं शस्त्र मारायचंय, तरी सुद्धा वेदमार्गे मुनी गेले, त्याची मार्गी चालिलो. आहे का पाठ? मार्ग धावून गेले
आधी दयानिधी संतते ते चालू जाता
तेनेची मंदिर न पडे.
कोठे काही.
लोक म्हणते जुनी म्हण आहे, अगा वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवी. अरे वाड वडिलाच्या जुन्या माणसाच्या विचारानं जरी माणूस चालला तरी जीवनात फेल जात नाही. साधू संतांच्या वाक्यावर चालल्यावर तर कसा जाईल? मन मार्गी गेला,
तेथे तो मुकला रे पाठी मिळाला.
मनानं जायचं नाही.
संताचे संगती. त्याच्यामुळे साधू संताची संगत धरावं लागते. एकदा त्यांच्या संगतीला लागलं का फुटाणे महाराज अडचण येते नाही, येणार बी नाही. अरे देवाचा देव प्रभू रामचंद्र ऋषीला विचारतोय, ऋषीनं सांगितल्यावर देवाला समाधान होतंय. होय सांगळे महाराज, देवाला साधून सांगितल्यावर. आणि पण आमचं कसं आहे, आम्ही गुरुला महाराजाला संताला विचारतो. महाराज घरात लय किरकिरी व्हायला लागल्यात, काय करावं लागल? महाराज म्हणलं का नाही, जप करावं लागल, सप्ताह करावं लागल, चार तरी वलांडली की दिवस सोडून हे लय अडचणी तर सांगते म्हणते, त्यांचं ऐकावंच लागतंय. एकतर विचारायचंच नाही, होय, एकतर विचारायचं नाही, आणि विचारलं तर त्याचं ऐकलेलं सोडायचं नाही. बरोबर रामचंद्र म्हणले तयार, निघायचं ठरलं. कोणत्या पर्वतावर?
गंगेच्या किनारी पंचवटी गंगा तटी.
3 तास झालं रामायण ऐकलं तुम्ही, मी तर जपच घेत होतो. पंचवटीला जायचं ठरलं. हा, बरोबर रामचंद्र आहेत, सीता माता आहे, लक्ष्मण आहेत, आनंद झाला. ज्या ऋषीनं सांगितलंय म्हणजे तिथं काही अडचण येणार नाही. संताची पायी हा माझा विश्वास, आणि विश्वासाला अडचण आली नाही का? अगस्त्य ऋषीनं सांगितलं पंचवटीवर राहा, अडचण येणार नाही, तरी सुद्धा बायको चोरून नेली का नाही? मग द्यायचं का महाराजाला शिया, त्यानं जरा सांगितलं होतं, मग आता कसं झालं? अरे कर्माच्या पुढे देवाचा बाप सुद्धा गेला नाही. कर्मे श्रीराम वनवासा, कर्मे राय रावण शय, कर्मे दशरथ वियोगे. अरे वियोग घडला, कर्माच्या पुढे काय नाही, कर्माच्या पुढे अपील नाही कोणाचं. काय कर्मात लिहिले हे कोणाला कळत बी नाही. उद्या माझ्या कर्मात का लिहिले हे अजून मला माहित नाही, तुमची तुम्हाला सुद्धा माहिती. आयुष्य आणि भविष्य, तुकोबारायाने सांगितलं आयुष्य भविष्य नाही तुझे, तुम्हाला काही बी कळन, पण आपण कधी मरणार हे एक माहित नाही. नकळे पुढील होणार, काहीच कळत नाही कोणाला. रामाला कळालं नाही, सीतेला कळालं नाही. त्यांच्या बरोबर असा निष्कलंक साधू होता एक, बरोबर नाही? साधू म्हणायला सोपं वाटतंय, पण निष्कलंक होणं अवघड आहे. निष्कलंक होता, त्याला सुद्धा कळालं नाही. निघाले, आनंद झाला आणि काय झालं?
श्रीराम केले नमन ऋषीने निघाले आलिंगन सीता सहित लक्ष्मण अगस्ती वंदन निघाले.
निघाले. प्रभू रामचंद्रानं अगस्त्य ऋषीचं दर्शन घेतलं. अजून अगस्त्य मुनी पशी कोण होतं दुसरं त्यांचं आहे का नाही? त्यांचे गृहमंत्री होते ना, का बिगर गृहमंत्र्याचे होते अगस्त्य मुनी? मी तर कवा बी सांगत असतो बघा, परपंचात राहूनच खरा परमार्थ करता येतो. परपंचात राहून सुद्धा ब्रह्मचारी व्रत धारण करता येतं. परपंच घरात आश्रमामध्ये राहून आणि संन्यासी राहून कुठं तडा जाऊ शकतो. गृहस्थ आश्रमामध्ये राहून ब्रह्मचारी राहता येतं, त्याला तत्व पाळावं लागतं. पुन्हा दुसरीकडे हेंद्रीबाण होड फिरवायचे नाही, तो ब्रह्मचारीच असतो. लोपामुद्रा.